हाय, मी ईश्वरी. तर आता लग्नाला ठराविकच दिवस बाकी आहेत, त्यामुळे आता बिझनेस आणि लग्न ह्या दोन्ही गोष्टी सांभाळायच्या आहेत. त्यासोबतच लग्नाच्या आधीची तयारी. त्यासाठी आम्ही गेलो होतो मुंबईला. तर आम्ही भांडूपला स्टे केला होता शिवमच्या दिदीकडे आणि भाऊजींकडे आणि तिथून आम्ही फर्स्ट डेला निघालो दादरला जाण्यासाठी. सकाळी पटापट आवरून आम्ही निघालो. तर खूप महिन्यांनी मी मुंबईला गेली होती, सो ते कॉलेजमधले दिवस आणि जॉबचे दिवस आठवले. सारखे गाडीचे पॅ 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 हॉर्न आणि ते, कारण आमच्या घरी खूप शांतता असते मी जिथे राहते तिथे. आम्ही पोचलो किशोर कुमार या दुकानामध्ये आणि तिथे जाऊन साड्यांची शॉपिंग सुरू झाली, सिलेक्शन सुरू झालं, देण्याच्या साड्या, स्वतःसाठी साड्या, ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. खूप वेळानंतर आम्ही खूप साऱ्या साड्यांचं कलेक्शनसुद्धा केलं. आमच्याकडे अगदी 3 दिवसच होते मुंबईसाठी, कारण आम्हाला परत आमचा बिझनेस आणि आमची कामं रिस्टार्ट करायची होती. तर तिथे मी पटापट साड्या ट्राय केल्या. मला काही साड्या आवडल्या, बट नाही मनपसंत साडी मला नाहीच मिळाली. त्यामुळे मग आम्ही माझ्या साड्या स्किप करून आम्ही बाकीच्या जेवढ्या आवडीच्या साड्या होत्या सगळं कलेक्ट केलं. काही महिन्यांपूर्वी मी डेली व्लॉग चालू केले होते, त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला होता. ह्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही खूप छान प्रतिसाद द्याल अशी आशा व्यक्त करते. आम्ही जेवायला गेलो दुपारी आणि जेवल्यानंतर सगळं पॅकिंग बिकिंग केलं आणि आज मी दादरलाच कबूतरखान्याला माझ्या मामाकडे राहायला जाणार होती. सो एक्साइटमेंटसुद्धा होती. सो सगळ्यांना बाय बाय केलं आणि मी प्लाझा सिनेमाकडे उतरून चालत चालत माझ्या मामाकडे जायला निघाली. खूप मज्जा येणार होती, कारण मी खूप टाईमने त्यांच्याकडे चाललेली. हल्ली मुंबईला येणंच झालं. जर तुम्हाला सुद्धा माझे ब्लॉग्स आवडत असतील तर एक लाईक, कमेंट आणि फॉलो करायला विसरू नका. आपलं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे बरं का, जिकडे तुम्हाला खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि नॉलेजेबल केकच्या सुद्धा गोष्टी भरपूर मिळतील. So stay tune.